शिर्डीमध्ये नाताळ सुट्ट्या तसेच श्री दत्त जयंती व सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी साई भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. अजूनही साई भक्त साईनगरीत येत आहेत. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला साई भक्तांची गर्दी लक्षात घेऊन समाधी मंदिर रात्रभर साई भक्तांना दर्शनासाठी उघडे ठेवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी शिर्डी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. या शिर्डी महोत्सवाची तयारी संस्थानतर्फे पूर्ण झाली आहे. एकशे चौसष्ट पालख्यांची नोंद संस्थांकडे झाली आहे. एक हजारहून अधिक पोलीस कर्मचारी, अधिकारी, सुरक्षा कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात राहणार आहेत. सत्तर हजार मोफत बुंदी प्रसाद पाकिटे व विक्रीसाठी तीस क्विंटलचे एक लाख पन्नास हजार नग मोतीचूर लाडू प्रसाद बनवण्याचे नियोजन आहे. मंदिर व संस्थान परिसरात मंडप आकर्षण, विद्युत रोषणाई, पिण्याचे पाणी, आरोग्य सुरक्षा, निवासस्थाने, दर्शन रांगेत बसण्याचे तसेच चहा व कॉफीची अतिरिक्त व्यवस्था करण्यात आली आहे. अशी सोयीसुविधा भक्तांसाठी संस्थानतर्फे उपलब्ध करून देण्यात आले आहेत, अशी माहिती संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी दिली आहे.
ओम श्री साईनाथाय नमः. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीमध्ये शिर्डी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कालावधीत मोठ्या प्रमाणावर देशातून विविध ठिकाणाहून दिंड्या शिर्डीमध्ये दर्शनासाठी येत असतात. आत्तापर्यंत एकशे चौसष्ट पालख्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. या सर्व भक्तांसाठी संस्थांच्या विविध भक्तनिवासामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहेच. याशिवाय सुमारे शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास चौरस फुटाची मंडप व्यवस्था अतिरिक्त करण्यात आलेली आहे. दर्शनानंतर मोफत बुंदी प्रसाद देण्यात येतो. यावेळी दररोज साधारण पंधरा क्विंटलचे बुंदी प्रसाद आणि दररोज तीस क्विंटलचे लाडू प्रसाद वाटप करण्याच्या दृष्टीनं संस्थांमार्फत नियोजन करण्यात आलेले आहे. या वाटपासाठी अतिरिक्त दहा केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. येणाऱ्या साई भक्तांना साई प्रसादालयामध्ये प्रसाद भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दररोज साधारण साठ हजारापेक्षा अधिक साई भक्त या प्रसाद भोजनाचा लाभ घेतील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या साई भक्तांची सुरक्षा याबाबत काळजी घेण्यात आलेली असून सर्व भक्तांची गुरुस्थान मंदिरासमोर, त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी रहिवासची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आणि इतर गर्दीच्या ठिकाणी भक्तांसाठी प्रथमोपचार केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. भक्तांच्या सुरक्षिततेसाठी अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आलेले असून पोलीस बंदोबस्त याशिवाय संस्थांचे सुरक्षा रक्षक असे एकूण एक हजारहून अधिक कर्मचारी या दरम्यान कार्यरत राहणार आहेत. शिर्डीमध्ये वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी त्यासाठी एकेरी वाहतूक व्यवस्थेची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. भक्तांना निवासस्थानापासून साई मंदिरापर्यंत किंवा साई श्री साई प्रसादालयापर्यंत जाण्यायेण्यासाठी अतिरिक्त जादा बसेसची संस्थांमार्फत व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन ते रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्या कार्यक्रमांचा देखील साई भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. याशिवाय रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी समाधी मंदिर साई भक्तांना दर्शनासाठी रात्रभर उघडे राहणार आहे. त्यामुळं रात्री दहा वाजता होणारी शेज आरती व सकाळी एक जानेवारी रोजी पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी होणारी काकड आरती होणार नाही याची सर्व साई भक्तांनी कृपया नोंद घ्यावी. शिर्डी महोत्सव निमित्त आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा आणि ज्या काही दर्शनासाठी विविध सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधांचा सर्व साई भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने सर्व साई भक्तांना करत आहे. याशिवाय दर्शनाच्या वेळीस जी काही गर्दी होणार आहे त्या काळात कोविड प्रतिबंधक नियमांचं सर्व भक्तांनी पालन करावं असं देखील मी या निमित्ताने आवाहन करतो.
प्रवारा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी राजेंद्र गडकरी, शिर्डी. या प्रवारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.